बालमित्रांनो, आपल्यापैकी अनेक जणांना खेळ खेळायला आवडते. काहींना मैदानी खेळ आवडतात तर काहींना बैठे खेळ आवडतात. पण दोस्तांनो, खेळ खेळताना तुमची भांडणे होतात का? सतत वाद होतात का? चिडचिड होते का? आणि मग कट्टीही होते, हो ना? असं होत असेल तर ही चांगली सवय नाही बरं का? खेळ खेळताना आपल्या प्रतिस्पर्ध्यांशी उगाच वाद घालू नका. तुम्ही कराल तेच बरोबर आहे असा हट्ट धरू नका. समोरचा आपला मित्र काय सांगतो आहे हे देखील ऐकण्याची सवय लावून घ्या, कारण कोणताही खेळ म्हणजे गटकार्य असतं, टीम वर्क असतं. कोणताही खेळ खेळताना तुमच्या वस्तू इतरांना द्या आणि तुम्हीही त्यांच्या वस्तू काळजीपूर्वक वापरा. खेळ खेळताना कोणीतरी हरणार आणि कोणीतरी जिंकणार. तुम्ही हरलात तर चिडू नका आणि जिंकलात तर समोरच्याला चिडवू नका. तुमच्यावर दोनदा राज्य आले तरी त्याचाही आनंद घ्या. मित्रांनो, खेळ खेळताना तुम्ही सारखे भांडत असाल, राज्य देत नसाल, तुमच्या वस्तू खेळण्यासाठी वापरत नसाल तर अशा वागणुकीमुळे तुमचे मित्र तुम्हाला टाळू लागतील आणि तुम्ही एकटे पडू शकता. त्यामुळे तुम्ही जेवढे शिस्तीत, आनंदात आणि सर्वांना घेऊन खेळलात तेवढा तुम्हाला जास्त आनंद मिळेल. अशा प्रकारच्या वागणुकीतून आपल्या खेळाडू भावनेचा विकास होतो. अशाच प्रकारच्या दर्जेदार व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.